Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण संपूर्ण मराठी व्याकरण, वचन व त्यांचे प्रकार आणि त्यावर आधारित अत्यंत महत्त्वाचे चौदा नियम आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, कमेंटमध्ये येस लिहू शकता किंवा आवाज क्लिअर येत येत नसेल तर नो लिहा. चला येस. ओके, पुरी चिंचाळकर. चला एकाने येस म्हटलं तर चालतं, आवाज क्लिअर असेल. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण संपूर्ण मराठी व्याकरणामध्ये भाषा, लिपी, त्यांचे स्वरूप, व्याकरणाचे महत्त्व, वर्णमाला, ओके, त्यावर आधारित सराव चाचण्यासुद्धा आपण घेतलेल्या आहेत. आता आपण शब्दांच्या जाती, एकूण शब्दांच्या जाती आठ आहेत आणि त्यातील पहिली जात नाम. नामाची व्याख्या आपण पाहिलेली आहे. नामाचे प्रकार उदाहरणासह आपण त्यावर पाहिलेले आहेत आणि एक स सराव चाचणीसुद्धा आपण त्यावर घेतलेली आहे. आज आपण नामाचे वचन आणि त्यांचे प्रकार पाहणार आहोत. हा आज हा भाग क्रमांक दोन आहे. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण वचन म्हणजे काय आणि त्यांचे प्रकार, काही नियम आपण पाहिलेले आहेत. आज आपण पुढचे नियम पाहणार आहोत. मला वाटतं एकूण आपण तीन नियम पाहिलेले आहेत. Just minute. Okay, आपण तीन नियम पाहिलेले आहेत. आज आपण नियम क्रमांक चार पाहणार आहोत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, एकदा ओझरता पहिले तीन नियम कोणते आहेत ते आपण पाहण पाहूया. वचन म्हणजे काय हे आपण पाहिलेले आहे. वचनासंबंधी महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. वस्तू एक आहे किंवा अनेक आहेत हे सूचित करणाऱ्या शब्दाच्या गुणधर्मास, लक्षात ठेवा, शब्दाचा गुणधर्म जो आहे त्याला वचन असे म्हटलं जातं. वचन एक आहे एक वचन आणि दुसरं आहे अनेक वचन किंवा बहुवचन. विद्यार्थी मित्रांनो, त्याचे बरेचसे नियम आपण पाहिलेले आहेत. नियम क्रमांक एक काय होता, एकदम ओझरत घेऊया आपण. आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते. एखादा नाम आहे आणि ते आकारांत असेल तर त्याचे अनेक वचन करताना एकारांत होते, म्हणजे वर एक मात्रा तयार होतो. दुसरा नियम काय आहे, आकारांताशिवाय म्हणजे आकारांत पुल्लिंगी आपण पाहिलं, आकारांताशिवाय मग इतर कुठलेही असतील पुल्लिंगी शब्द किंवा पुल्लिंगी नाम, त्यांचे दोन्ही एकवचन आणि anekvachan दोन्ही रूपे सारखेच असतात. तिसरा नियम आपण पाहिलेला आहे, काही अकारांत अकारांत स्त्रीलिंगी नाम त्याचे anekvachan करताना आकारांत किंवा इकारांत होते, लक्षात ठेवा. ओके, पुढचा नियम आता आपण पाहणार आहोत. का काल आपण नियम तीन पाहिलेले आहेत, आज चौथा नियम पाहूया. या गोष्टी, हे सर्व नियम फक्त समजून घ्या, नंतर तुम्ही लिहून घेऊ शकता. नियम क्रमांक चार खूप महत्त्वाचा नियम आहे विद्यार्थी मित्रांनो. वचन एकदा का आपल्याला समजलं तर आयुष्यभर आपण कधीच विसरणार नाही. हे नियम लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे तुम्ही उदाहरणे शोधा. नियम नंबर चार आहे, य नंतर ई आल्यास उच्चारात यचा लोप होतो. पहा, लक्षात ठेवा, य नंतर ई जर आलं तर जसं गाय किंवा गाई असं जर आलं तर त्या यचा लोप होतो आणि गाई असं तयार होतं. यचा लोप ध्यान. जसं सोय, सोयच्या किंवा सोयी असतील तर त्याचा यचा लोप होतो आणि काय तयार होतं, anekvachan तयार होताना सोयी. य आणि य किंवा य नंतर ई आल्यास. ओके, लक्षात ठेवा. पुढचा नियम पाहूया आपण. नियम क्रमांक पाच, आ ई उ कारांत म्हणजे एखाद्या शब्दाचा शेवट आ ने होत असेल, ई ने होत असेल किंवा उ ने होत असेल, उकारांत, आकारांत, इकारांत स्त्रीलिंगी नामे दोन्ही वचनात सारखीच असतात, लक्षात ठेवा. जसं भाषा आकारांत आहे, आता तुमच्या लक्षात आलं असेल आकारांत म्हणजे काय, शा म्हणजे याचा शेवट आ ने होतो म्हणून याला आकारांत म्हटलं जातं. आणि हे नाम भाषा हे नाम स्त्रीलिंगी आहे, ती भाषा. आणि म्हणून आपला नियम काय आहे, जर एखाद्या स्त्रीलिंगी शब्दाचा आकारांत शब्द असेल तर त्याचे दोन्ही वचनात सारखेच असतात, म्हणजे भाषाचं anekvachan भाषा, ती भाषा. त्यानंतर पूजा आकारांत आहे आणि म्हणून स्त्रीलिंगी आहे, आकारांत आहे आणि म्हणून त्याचं दोन्ही वचनामध्ये सारखंच आहे. दिशा, दिशाचं anekvachan दिशाच आहे. सभा, सभाचं ती सभा म्हणतो आपण, सभा ही स्त्रीलिंगी नाम आहे आणि त्याचं anekvachan सभाच होतं. आज्ञा, ती आज्ञा म्हणतो आपण, म्हणून आकारांत स्त्रीलिंगी त्याचं anekvachan आज्ञाच. विद्या इत्यादी. माता. आता पुढे जाऊया गती, थोडासा वेगळा शब्द. गती हे इकारांत आहे, इकारांत स्त्रीलिंगी आणि म्हणून त्याचं anekvachan सुद्धा गती. पुढे तराजू उकारांत आहे, तराजू हा शब्द उकारांत.
तराजू. जादू, ओके, उकारांत आहे आणि म्हणून उकारांत, ठीक आहे, माता. चला आता लक्षात आलं असेल आपल्याला. पुढे जाऊया नियम क्रमांक सहा. जास्त नियम आहे, थोडंसं वेगाने घेऊया आपण. पुढचा शब्द काय आहे, पुढचा नियम काय आहे? ओकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन आकारांत होते. लक्षात ठेवा. जर ओकारांत, उदाहरण पहा, ओ बायको, त्याचा अनेक वचन बायका, आकारांत होते. लक्षात ठेवा. ओकारांत जर स्त्रीलिंगी नाम असेल तर त्याचा अनेक वचन होताना आकारांत होते, हा नियम आहे, लक्षात ठेवा. पुढचा नियम पाहूया आपण, नियम क्रमांक सात. पुढील ईकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन याकारांत होते. काल आपण श्रेयस जगतापने काहीतरी टाकला होता पहा. तर इकारांत एखादा नाम असेल आणि ते इकारांत स्त्रीलिंगी असेल तर त्या नामाचे अनेक वचन याकारांत होते, म्हणजे या होते शेवटी. जसं नदी इकारांत आहे आणि म्हणून त्याचे अनेक वचन नदीला या जोडलं आणि म्हणून नद्या. पणती इकारांत आहे आणि त्याचं अनेक वचन पणत्या. काठी, ओके, इथं काठी झालेलं आहे, काठ्या असं, काठ्या, ओके. पुढे टाचणी, टाचण्या, नळी, नळ्या, चांदणी, चांदण्या, असे तुम्ही अनेक शब्द, अनेक नाम जे की इकारांत स्त्रीलिंगी आहेत ते तुम्ही शोधू शकता. पणती, पणत्या, व्हेरी गुड. पुढे जाऊया. भाकरी, भाकऱ्या, लेखणी, लेखण्या, स्त्री, स्त्रिया. पहा, बऱ्याच वेळेस हा प्रश्न, हा हे नाम बऱ्याच परीक्षेमध्ये आलेलं आहे. स्त्रीचे अनेक वचन स्त्रिया, बाई, बाया किंवा बऱ्याच ठिकाणी बायका पण होतं. गाडी, गाड्या, अशा पद्धतीने जर इकारांत स्त्रीलिंगी शब्द असेल तर त्याचं अनेक वचन करताना आकारांत या या असं होतं, या आकारांत होतं. पुढचा नियम, नियम क्रमांक आठ. ओके, बांगडी, बांगड्या, पाठी, पाट्या, व्हेरी गुड बेटा. चला, तो शब्द इकारांत असला पाहिजे आणि स्त्रीलिंगी असला पाहिजे. ठीक आहे. पुढचा नियम पाहूया. उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन वाकारांत होते. एखाद्या शब्दाचा शेवट उ ने होतो, म्हणजे दीर्घ उ, त्याचं anekvachan करताना त्या जर तो स्त्रीलिंगी असेल तर त्याचे anekvachan होताना वाकारांत होते, म्हणजे शेवटी वा असं होतं. पाहूया उदाहरण आपण. सासू, ती सासू, आणि दीर्घ उकारांत आहे म्हणून त्याचे anekvachan वा होते, सासवा. जाऊ, जावा. पिसू, पिसवा आणि जळू, जळवा, उ, उवा. अशा पद्धतीने पुन्हा एकदा सांगतो की उकारांत स्त्रीलिंगी शब्द असेल तर त्याचे anekvachan होताना वाकारांत होते, लक्षात ठेवा. पुढचा नियम समजत असेल तर यस म्हणा, समजत नसेल तर पुन्हा सांगतो. ओके, चला पुढे जाऊया. यस, समजत आहे, ठीक आहे बेटा, ओके. चला नियम क्रमांक नऊ. हे नियम एकाच दिवशी लगेच लक्षात राहत नाहीत, हे लक्षात ठेवा. लगेच पाठ होत नाहीत, पुन्हा पुन्हा सराव केला पाहिजे, यावर आधारित प्रश्न सोडवले पाहिजेत. परीक्षेत कशा पद्धतीने प्रश्न येतात ते सुद्धा मी आपण चाचणीच्या स्वरूपात घेत आहोत. ओके, नाम व नामाचे प्रकार यावर आधारित एकच चाचणी घेतलेली आहे. चार पाच चाचण्या आपल्याला घ्यायच्या आहेत, कारण खूप महत्त्वाचं आहे, भविष्यामध्ये त्यावर खूप प्रश्न विचारले जातात. ओके, बरेच विद्यार्थी चाचण्या सोडवण्याचं प्रमाण कमी आहे. चाचण्या सोडवत चला, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की आपण शिकलेला भाग किती समजला. ओके, चला पुढे जाऊया. अकारांत नपुसकलिंगी. आता अकारांत आहे आणि तो शब्द नपुसकलिंगी असला पाहिजे, तर त्याचे anekvachan करताना एकारांत होते. ओके, जसं घर. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, घर हा शब्द कसा आहे? नपुसकलिंगी आहे आणि अकारांत आहे, ते घर म्हणतो आपण. नपुसकलिंगी शब्द कसा ओळखायचा हे लक्षात आलं असेल आपल्याला. जो पुल्लिंगी नाही, स्त्रीलिंगी नाही आणि ते हे प्रत्यय लावून वाचता येतो. घर, घरे. पुस्तक, पुस्तके, एकारांत होतं. अकारा अकारांत नपुसकलिंगी जर नाम असेल तर त्याचे anekvachan होताना एकारांत म्हणजे वर एक मात्रा. फूल, फुले. दार, दारे. शेत, शेते. घड्याळ, घड्याळे, ते घड्याळ म्हणतो आपण आणि म्हणून त्याचं anekvachan घड्याळी नाही, लक्षात ठेवा. बरेच विद्यार्थी घड्याळी लिहितात anekvachan. झाड, झाडे. व्हेरी गुड बेटा. श्रुती जगताप, पूजा जगताप, छान, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा नियम पाहूया आपण आता. थोडंसं वेगाने घेऊया, कमीत कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त समजून घ्यायचं आहे. नियम क्रमांक दहा काय आहे? उकारांत नपुसकलिंगी.
पहा, आपण पुल्लिंगी नामाचे नियम पाहिले, स्त्रीलिंगी नामाचे नियम पाहिले. आता नपुसकलिंगी नामाचे उकारांत नपुसकलिंगी दीर्घ उ अनेक वचन करताना ते पण एकारांतच होते. जसं लिंबू उकारांत आहे, दीर्घ उ आहे, त्याचे अनेक वचन लिंबे. वासरू वासरे, ते वासरू म्हणतो. पाखरू पाखरे, पिलू पिले. चला, अशा पद्धतीने पुढचा नियम पाहूया आता आपण. नियम क्रमांक चौदा, एकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन इकारांत होते. लक्षात ठेवा, नपुसकलिंगी नामाचे आपण नियम पाहत आहोत, त्याचे अनेक वचन करताना जर समजा ते नाम एकारांत असेल म्हणजे एने शेवट होत असेल त्या तर त्याचे अनेक वचन दीर्घ इकारांत म्हणजे दुसरी वेलांटी होते. लक्षात ठेवा, दीर्घ वेलांटी किंवा दुसरी वेलांटी. जसे केळे, त्याचं केळी, केळे केळी, रताळे रताळी, तळे तळी. एका नवोदयाच्या या परीक्षेमध्ये एक वेळेस शब्द आला होता, तळे हा शब्द पुल्लिंगी आहे का नपुसकलिंगी आहे, आणि एका स्कॉलरशिपच्या एका एका वर्षाच्या पेपरमध्ये तळेचे वचन बदला असं आलं होतं. ओके, आणि म्हणून थोडंसं काळजीपूर्वक लक्षात ठेवा, एकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन होताना इकारांत होते. लाटणे लाटणी, मडके मडकी, गाणे गाणी, खेडे खेडी, अशा पद्धतीने कडे कडी, मडके मडकी. ठीक आहे, चला पुढचा नियम पाहूया विद्यार्थी मित्रांनो. आणखीन एक दोन नियम. नियम क्रमांक बारा, पदार्थवाचक नामाचे सामान्यतः अनेक वचन होत नाही. आपण पाहिलेलं आहे, अगोदर सांगितलं होतं की सोने हा एक पदार्थ आहे, सोनेच सोन्या म्हणतो नाही. रुपे रुपे, चांदी चांदी, पाणी पाणी, लोणी लोणी, दही दही, त्याचे अनेक वचन होत नाही, म्हणजेच तेच रूप राहतं. ओके, पास पास. ओके, ते नाम असलं पाहिजे, पदार्थ असला पाहिजे. पास हे कुठलं पदार्थवाचक वस्तू नाही. ओके, दूध, सोने, रुपये. ठीक आहे, चला पुढचा नियम पाहूया विद्यार्थी मित्रांनो. मला वाटतं हा शेवटचा नियम असेल, नियम क्रमांक चौदा, खालील नामाच्या अनेक वचनात रूप बदलत नाही. आता काही नाम आहेत जे की त्याचं अनेक वचन करताना रूप बदलत नाही. दास दासी दासी, दृष्टी दृष्टी, वळू वळू, वस्तू वस्तू, बाजू बाजू, लाली लाली, अशा पद्धतीने अजून आणखीन एक दोन उदाहरणं, युवती युवती, तरुणी तरुणी. चला पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने हे जे नामे आहेत त्यांच्यामध्ये बदल होत नाही, म्हणून ही नामे लक्षात ठेवा. भरपूर आणखीन उदाहरणे आहेत, मी आपल्या नोट्समध्ये आणखीन बरेचसे उदाहरणं मी ॲड करणार आहे. यावर आधारित सराव चाचण्या आपण घेणार आहोत, परंतु आपल्याला नाम व त्याचे प्रकार, नामांच्या प्रकारावर आधारित एकच चाचणी आपण घेतलेली आहे. आणखीन दोन तीन चाचण्या घेणार आहोत आणि मग त्यानंतर या वचनाच्या चाचण्या व चाचण्या आपण घेणार आहोत. अगोदर नामाच्या चाचण्या झाल्यानंतर त्या वचनाच्या चाचण्या घेणार आहोत. त्या चाचण्या तुम्ही सोडवत राहा आणि कुठे काही अडचण आली तर निश्चितपणे मला विचारू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली लाल बटन दिसत असेल तुम्हाला, हे लाईव्ह चॅट कट केल्यानंतर त्या ठिकाणी सॉरी सबस्क्राईबचं बटन असतं, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. लाईक केलं नसेल तर लाईक करत चला, जेणेकरून तुम्हाला समजला असा अर्थ होतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.